नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मेघाबाई पेपरवर कशी कटिंग करतात. तर मी याच्या आधी पण अपलोड केलेली आहे मेघाबाई कशी कट करायची पेपरवरती, न्यूज पेपरवरती. तर चला, आपल्याला असा चौकोनी कापड किंवा पेपर कट करून घ्यायचा आहे. तुम्ही ब्लाऊज पीसावर कट करण्याच्या ऐवजी पेपरवर पण एकदम सोप्या पद्धतीत कट करू शकता, कारण ब्लाऊज पीस खूप लागतो. मी तुम्हाला ब्लाऊज पीसवर पण दाखवते की कसं कट करायचं आहे. तर बघा, आपल्याला असा चौकोनी पेपर कट करून घ्यायचा आहे. तुम्ही न्यूज पेपर पण वापरू शकता. तर बघा, आता आपल्याला याचीवाली अशी घडी टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. ह्यो टोक आणि हा टोक असा टोकाला टोक मिळून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, हा टोक आणि हा टोक एकदम समान सारखा आला पाहिजे या पद्धतीने. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला अशी घडी टाकून घ्यायची आहे. परत आपण खणाची घडी घालतो सेम तशीच घडी असती ही. हे बघा, या पद्धतीने असं आपल्याला चौकोनी कापड पाहिजे किंवा पेपर पाहिजे. या पद्धतीने अशी घडी टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, ह्यो जो भाग असतो हा भाग आपला दंडाचा आहे आणि ही बंद बाजू आहे, ही आपली वाली उंची आहे, म्हणजे ब्लाऊजची उंची, बाहीची उंची अशी इथली आणि इथं दंडाचा घेर. तर बघा, आता आपल्याला ब्लाऊज बाहीची उंची घ्यायची आहे. तुम्ही 3.5 किंवा 4 पण इंच घेऊ शकता. तर बघा, मी इथं 4 इंच घेत आहे, कारण आपण जेव्हा ब्लाऊजला फिटिंग करू तेव्हा अर्धा इंच आपलं दबल्या जाते वरच्या साईडने इथं फिटिंगला. तर आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. 34 साईजचं घेणार आहे मी, तर 8 इंच. तर 8 इंचाचा आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला इथून घ्यायचा आहे 2.5 इंच. हे बघा, या पद्धतीने असं 2.5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि एक अशी लाईन मारून घ्यायची, नाही मारली तरी पण चालेल. तर बघा, या पद्धतीने अशी लाईन मारून घ्यायची. 8 इंचाचा आपल्याला मध्ये घ्यायचा आहे, तर इथं 4 इंच येते. तर बघा, आता आपल्याला इथून मध्ये घ्यायचा आहे, म्हणजे हा पण मध्ये इथं, ह्यो मध्ये, हा मध्ये, इथं घेतला तरी चालेल, इथं नाही घेतला तरी पण चालेल. तर बघा, या पद्धतीने. तर याला गोलाईचा दंड समोरचा नसतो, फक्त पाठीमागचाच घ्यायचा असतो. तर बघा, आता इथून आपल्याला अशी ओळून घ्यायची आहे आणि इथं जे घेतलेलं आहे आपण 2.5 इंचाचं मार्किंग ते तिथं असं मिळून घ्यायचं आहे या पद्धतीने. नाहीतर तुम्ही इथून 1 किंवा 1.5 इंच पण घेऊ शकता. तर बघा, इथं आपल्याला 1.25 इंच आलेला आहे. तर बघा, अशी ओळून घ्यायची आपल्याला या पद्धतीने, म्हणजे बाईला आकार आला पाहिजे.
या पद्धतीने. आणि दंड घ्यायचा आहे आपल्याला, दंड आहे 6, त्याच्यामध्ये 1.5 इंच प्लस मिळवून घ्यायचा आहे मार्जिनसाठी या पद्धतीने. एकदम सोपी पद्धत आहे मेघाबाईची, काही कटिंग एवढी अवघड नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा आपली बाई झालेली आहे, इकडून झालेली बंद बाजू, हा झालेला आहे दंड, हे घेतलेला आहे आपण गोलाईतला दंड. तर आता आपण ही कट करून घेऊया. बघा मी कट करून घेतलेली आहे. तर बघा आपल्याला पेपर कटिंग झालेली आहे मेघाबाईची. तर बघा ही अशी दिसती कट केल्याच्या नंतर. तर आपली ही पेपर कटिंग मेघाबाईची झालेली आहे या पद्धतीने. तर हे बघा एकदम सुंदर अशी मेघाबाई झालेली आहे आपलीवाली. तर आता मी तुम्हाला ब्लाऊज पीसवर दाखवते. तर बघा मी इथं ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर हा टोक आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे असं या पद्धतीने, अशी घडी होईन अशी. पेपरवर पण सेम अशीच करायची असती. तर आता आपण हा चौकोन असा कट करून घेऊया. तर बघा मी कट करून घेतलेला आहे. ब्लाऊज पीसवर खूप म्हणजे खूप ब्लाऊज पीस लागतो याला कट करण्यासाठी, याच्यासाठी पेपर कटिंग पहिले करायची आणि मग ब्लाऊज पीसवर कट करून घ्यायची आपल्याला शिवायच्या वेळेस. तर बघा याची घडी झालेली आहे. तर बघा अशी घडी आपण सेम मी तुम्हाला सांगितली पेपरचे हा टोक आणि हा टोक मिळून घ्यायचा आहे आणि अशी घडी टाकून घ्यायची याची या पद्धतीने अशी. हा झाला दंड, हा झाली बाईची उंची. तर आता आपण याला माप टाकून घेऊया. तर बघा मी इथं घेतलेली आहे 4ची उंची बाईची या पद्धतीने आणि घडी घेतलेली आहे 8ची या पद्धतीने. आणि आता याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथून आपल्याला 2.5 इंचानी डाऊन करायचं आहे या पद्धतीने. इथं दंड घ्यायचा आहे आपल्याला 6चा, 1.5 इंच प्लस मिळवून घ्यायचं या पद्धतीने. तर बघा याचा बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर इथून आपल्याला असं तिरकं इथं ठेवायचं आहे या पद्धतीने आणि याचा असा मध्य काढून घ्यायचा आहे, किंवा इथं पण 4 इंचाचा मध्य काढला तरी चालतो. या बघा या पद्धतीने मी पेपरवर पण सांगितलं तुम्हाला असं. तर आता आपल्याला याला बाईचा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि दंड. तर बघा अशी बाई एकदम सोपी पद्धत आहे. तर आता हे कट करून घेऊया.
तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर आता आपण ही ओपन करूया. तर बघा, एकदम सुंदर अशी मेघाबाई ब्लाऊज पीसावर पण कट झालेली आहे. तर मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवली आहे, पेपरवरती आणि ब्लाऊज पीसावर. तर तुम्हाला दोन्हीमधून कोणती योग्य वाटेल ती तुम्ही काढू शकता. तर बघा, आपल्या दोन्ही सेम सारख्याच आलेल्या आहे या पद्धतीने. हे बघा, एकदम सेम सारखे आलेले आहे. तर बघा, मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे मेघाबाई कट करायची. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.